नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the kaizen competitive फोरममध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण टी ई टीचा जे काही तेवीस नोव्हेंबरला पेपर झाला होता त्या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत. थोडा लेट टाकत आहोत काही प्रॉब्लेममुळे. या ठिकाणी बघा, पहिला ऑप्शन बघा, हिंदी या विषयी आपण घेणार आहोत. हिंदीमध्ये पहिला पार्ट या ठिकाणी काबुलीवाला कहानी की रचयिता कौन है? कौन है ठिकाणी? रवींद्रनाथ टागोर है. ये पहला आंसर का उत्तर रहेगा. निम्न निम्न में से इस रचनाकार के रेखाचित्र स्मरण प्रसिद्ध है. कौन है ठिकाणी? वह महादेवी वर्मा. कौन सा आएगा? महादेवी वर्मा. चार नंबर ऑप्शन आपका सही रहेगा. ट वर्ग के पंचमाक्षर ध्वनि कौन से? कौन सा आएगा? न्य या ठिकाणी आएगा. तीन नंबर ऑप्शन सही रहेगा. निम्न में से प्रेमचंद जी की कहानियां का संग्रह कौन सा है? कौन सा है? मानसरोवर. चार को एक नंबर ऑप्शन आपका सही रहेगा. हम जो जो सेट देख रहे हो डी सेट है. यहाँ पे कौन सा है? डी सेट रहेगा. और निम्न में से सम्मान, सम्मान शब्द विलोम शब्द कौन सा रहेगा? अपमान रहेगा. अपने मामा जी को पुरस्कार प्राप्त हेतु लिखे गए पत्र को क्या कहा जाता है? क्या कहता है? घरेलू पत्र कहा जाता है. सुशांत के माता पिता अमेरिका में नौकरी, माता पिता, सुशांत के माता पिता वाक्य को प्रयुक्त कारक पूछे तो कौन सा आएगा? संबंध कारक है, ठीक है, यहाँ पे आंसर आ जाएगा. तो नेक्स्ट देखिए, यहाँ पे परिच्छेद है, यहाँ पे कविता परिच्छेद. परिच्छेद में मेहमान शब्द का विलोम अर्थी कौन सा शब्द आएगा? तो मेजबान यहाँ पे आएगा. तो मेहमान का स्वागत कैसे किया जाता है? तो शराफत से. ऐसा क्या परिच्छेद में दिया है वही अपने को यहाँ पे आंसर रहेगा. तो निम्न में से निम्न में से बेचारी भाभी, बेचारी भाभी का मतलब क्या आएगा? विशेषण का प्रयोग कौन सा है? गुणवाचक यहाँ पे आएगा विशेषण. तीन नंबर परिच्छेद में निसंकोच के लिए क्या शब्द आया है? क्या है यहाँ पे? बेतकुल्पी. यहाँ पे क्या चार नंबर आपका ऑप्शन रहेगा, उत्तर सही रहेगा. नेक्स्ट देखिए यहाँ पे बारह नंबर, बारह नंबर क्या? उपयुक्त कविता के लिए उच्च शीर्षक क्या रहेगा? यहाँ पे क्या रहेगा? इसका आंसर आने आंसर के आने के बाद यहाँ पे इसका उत्तर देंगे जो सही रहेगा. झुकाना शब्द कौन सा प्रेरणार्थक रूप है? कौन सा है? लेकिन प्रथम प्रेरणार्थक रूप है. तो सप्त पुरुष का संधि प्रकार कौन सा है? व्यंजन संधि. यहाँ पे सही उत्तर आएगा दो नंबर आपका. देखिए निम्न में से कौन सा, निम्न में से सीखना के क्रिया का आज्ञार्थक रूप क्या है? तो सीखो क्या आएगा? सीखो. यहाँ पे पहला ऑप्शन आपका सही होगा. निम्न में से व्यंजनों का वर्ग कौन सा है यहाँ पे? तो प फ भ म म, यहाँ पे तीन नंबर आएगा. निम्न में से पुल्लिंग शब्द कौन सा आएगा? तो गेहूं. निम्न में से यह शब्द समुच्चयबोधक नहीं है, कौन सा है? की और, ये समुच्चयबोधक नहीं है. तो बाकी इसलिए, क्योंकि, ये की, ये समुच्चयबोधक है. तो उन्नीस नंबर देखिए, निम्न में से यह वाक्य अकर्मक है, कौन सा आएगा? तो राजू बगीचे में बैठा है. यहाँ पे दो नंबर आपका ऑप्शन सही रहेगा. तो राम बाजार गया, राम बाजार गया का वाक्य अपूर्ण भूतकाल क्या होगा? यहाँ पे राम बाजार जा रहा था, क्या? राम बाजार जा रहा था. बीस को चार नंबर आपका सही रहेगा. तो इक्कीस नंबर या ठिकाणी देखिए, आश्चर्य, शोक, घृणा आदि भावनाओं को प्रकट करने के लिए विराम चिन्ह का प्रयोग किया जाता है। कौन सा आएगा तुम्हारा? विस्मयबोधक चिन्ह आएगा। निम्न में से शुद्ध शब्द कौन सा है यहाँ पे आपका? उत्सुकता, चार नंबर आएगा। हिंदी में इस शब्द का प्रयोग एक वचन और अनेक वचन बहुवचन के समान रूप में किया जाता है। किसका? नेता, तीन नंबर आपका ऑप्शन सही रहेगा। हिमालय सबसे ऊंचा पर्वत है, वाक्य में उद्देश्य कौन सा आएगा? हिमालय आएगा, एक नंबर का आपका सही रहेगा। नीचे दिए गए शब्दों का कौन सा शब्द अलग अर्थ का है? कौन सा है? शिर, शिर आपका अलग अर्थ का है। निम्न में से कौन सा शब्द प्रयुक्त नहीं है? कौन सा नहीं है? अनुवाद नहीं है। लक्षात क्या क्या आएगा? उपसर्ग आएगा। बाकी सब क्या है? प्रयुक्त शब्द है, प्रयुक्त नहीं है, मतलब कौन सा आएगा आपका? एक नंबर आपका सही रहेगा। निम्न में से कौन सा शब्द तद्धित शब्द नहीं है? कौन नहीं है ऐसा पूछो, कौन सा? घुमक्कड़ शब्द आएगा। नेक्स्ट देखिए, निम्न में से थोड़े में अधिक कहना या मुहावरे का अर्थ कौन सा है? गागर में सागर भरना। निम्न में से मध्ययुगीन कवि थे, कवि कौन थे? तो रहीम, राम रहीम, जो रहीम रहीम के कौन से थे? मध्ययुगीन कवि थे। प्राचीन मध्ययुगीन पर प्रश्न है। जो अपने काम स्वयं करता है उसे क्या कहते हैं? स्वावलंबी कहते हैं। लक्ष्य देखिए, नेक्स्ट देखिए यहाँ पे पुढचा जो पार्ट आपला ठिकाणी काय मराठी ग्रामर असणार तुमचा पार्ट काय मराठी ग्रामर. पहिले हिंदीचे होते ते प्रश्न आपण घेतले पूर्ण याच्यामध्ये डी सेट या ठिकाणी असणार आहे तुमचा. तर बघा मराठी पुढीलपैकी उद्देश बोधक उभयन्वयी अव्यय असणारे वाक्य कोणत्या ठिकाणी बघा. तर आज आजच काम पूर्ण व्हावे म्हणून या ठिकाणी काय व्हावे या ठिकाणी उद्देश बोधकला या ठिकाणी काय ते व्हावे येते ना, एक नंबर असेल. तर सुगरण झाडावर घरटे बांधते वाक्याचा काळ कोणता असेल? घरटे बांधते म्हणजे कोण? साधा वर्तमान काळ. पुढीलपैकी दोन समास म्हणजे कोण? आई वडील अशा ठिकाणी येईल तुमचं. पुढचा बघा या ठिकाणी पॅसेज, चाफा हल्ल्यासारखा का दिसत नाही का? पानगळती झाल्यामुळे. तर चाफ्याचे पाणी कधी गळून पडतात? या ठिकाणी हिवाळा सरता सरता गळून पडतात. नेक्स्ट पहा ठिकाणी पानगळती कोणत्या ऋतूत होते? कोणत्या असते ठिकाणी? शिशिर. गुन्हा करून कबूल न करणाऱ्या चोरास पोलिसांनी डॅडॅश काय केले? हे वाक्य पूर्ण करण्यास कोणता असेल? चौदा रत्न दाखवणे. काय केले? चौदा रत्न दाखवणे. कद्रू या शब्दाचा योग्य विरोधात कुठलाही उदार या ठिकाणी येईल. एक नंबर ऑप्शन तुमचा बरोबर राहील. पुढे पाय ठिकाणी टोटली मराठी शोधाय किती? तीस मार्काला या ठिकाणी विचारले तुम्हाला. पाठी आकृती दिल्या अक्षरापासून तयार झाल्या अर्थपूर्ण म्हणीचा योग्य अर्थ कुठला असेल? दुसऱ्याचे वाईट व्हावे म्हणून अशी इच्छा बाळगण्याचे वाईट होते. पुढं मलाही त्याचा प्रेमळ स्वभाव खूप आवडतो. वाक्यातील उद्देश भागात एकूण किती शब्द आलेले आहेत? किती आले त्या ठिकाणी? तीन शब्द आलेले आहेत. द्वेष या शब्दाचा समानार्थी शब्द कोणत्या ठिकाणी बघा कुठलाही आवेश येईल. कुठलाही द्वेष शब्दाचा कुठलाही आवेश असा येईल. पुढे पहा ठिकाणी पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणता आहे त्या ठिकाणी कुठलाही निष्कर्ष तुमचा येईल. पुढं शरद ऋतूत अंगात दुधासारखे पिटूर पिटूर चांदणे पडले होते म्हणजे कुठलाही उपमेय कोणता येईल ते तुमचा चांदणे येईल. पुढच्या पहा ठिकाणी म्हणून नवीन पुस्तके खरेदी केली. वाक्यातील आधुनिक शब्दाची विभक्ती कोणत्या असेल या ठिकाणी तुमचं प्रथम येईल. कुठले येईल? प्रथम येईल, लक्षात घ्या. पुढील वाक्यातील कर्म ओळखा. कर्म कुठल्या ठिकाणी? रेयांशने वर्गातील फळ्यावर सुंदर चित्र रेखाटले होते. कुठले तुमचं चित्र या ठिकाणी येईल उत्तर कर्म. बेंदूर हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात येतो. किती येईल? चार नंबर तुमचं म्हणजे चार येईल, म्हणजे किती? एक नंबर ऑप्शन येते. शेहेचाळीसला एक नंबर उत्तर बरोबर असेल. पुढे पहा ठिकाणी सत्तेचाळीस, सत्तेचाळीसला पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. लिंग कुठे? लक्ष्मीबाईवर एकमेका एका मागोमाग एक अनेक संकटे आली होती, म्हणजे कुठले? नपुसकलिंग येईल, लक्षात घ्या. संकट आले नपुसकलिंग. व वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते येईल ठिकाणी? मडके येईल, लक्षात. विसंगत नाम कोणते? मडके येईल. मी वनवासीचे आत्मचरित्र कोणाचं आहे? सिंधुबाई सिंधुताई सपकाळ यांचा आहे. पत्रलेखनात वडीलधाऱ्या माणसाला कुठले तीर्थरूप येईल, लक्षात. कुठले? एक नंबरचा असेल तुमचं ऑप्शन तीर्थरूप, तीर्थस्वरूप, लक्षात. कुठलं? तीर्थस्वरूप, एक नंबरचं तुमचं उत्तर बरोबर असेल. पुढच्या पहा ठिकाणी पुढे कोणता शब्द तत्सम शब्द नाही? कुठल्या ठिकाणी? झोप शब्द तत्सम शब्द नाही, लक्षात घ्या. हा कसला आहे? तद्भव शब्द आहे झोप. पुढे पहा ठिकाणी अजून एक कवितेवर तुम्हाला ठिकाणी विचारलंय त्यांनी, कवितेतील वर्णनानुसार सोने पेरून कोण गेले? कोण गेले? आकाश गेले. पहा कवितेतील वर्णनानुसार विशेष विशेष यातील चुकीची जोडी कोणत्या ठिकाणी? तालेवार आरसा. कुठला येईल? तालेवार आरसा येईल. वरील कवितेतील कवीने कशाचे वर्णन केले? ते बहरलेल्या शेताचे केलेले आहे. ज्ञानचक्षु या शब्द एकूण किती वर्ण आहेत? अकरा येतात. किती येतात? अकरा येतात अशा ठिकाणी. पुढं श्रुत पिसासा काय? श्रुत पिसा या शब्दाचा संधी वगैरे कुठला येईल? एक नंबर ऑप्शन तुमचा बरोबर असेल. आकाशात पावसाच्या धारा कोसळल्या वाक्याचा प्रयोग कोणत्या ठिकाणी? अकर्मक करता येईल. अलंकारिक शब्द त्याचा अर्थ यातील काय योग्य जोडी कोणती असेल तुमच्या ठिकाणी? गंगा यमुना नद्याचा, गंगा यमुना नद्याचा काय ठिकाणी संगम असेल, लक्षात घ्या. पुढचा सहसंबंध ओळखा कुठल्याही ठिकाणी? घुबडाचा भूतकाळ आणि काय हंसाचा या ठिकाणी कलर होईल, काय कलरव या ठिकाणी. महाराष्ट्र कवी कोणता असेल? यशवंत काय दिनकर पेंढारकर असेल, लक्षात घ्या. आपण ऑलरेडी लेक्चर मध्ये सुद्धा या ठिकाणी टोपण नावेमध्ये आपण घेतलो तेच या ठिकाणी बरोबर तेच विचारलेलं आहे, लक्षात घ्या. ॲज it is आपण जे काय घेतलं त्याच्यातून कॉपी झालेला आहे. पुढे पहा ठिकाणी बालमानसशास्त्र, बालमानसशास्त्र या ठिकाणी बा तर सायकल चालवण्याचे कौशल्य मोटरसायकल चालवण्यासाठी उपयोगी पडत असेल तर त्यास अध्ययनास काय म्हटले जाते? तर धनचक्र म्हटलं जातं. शारीरिक प्रतिक्रियेचे व्यवस्थापन करण्यासाठी खालील कोणत्या तंत्राचा वापर केला जात नाही? कुठला असेल तर व्यसनाचे आहार जाणे. प्रत्येक व्यक्ती मेंदूच्या दोन अर्धा गो अर्धा अर्धा गोलापैकी कोणत्या तरी एका अर्धा गोलाचा जास्त वेळा वापर करतो. ज्या व्यक्ती व्यक्तीमध्ये मेंदूचा उजवा भाग अधिक कार्यप्रवण असतो ती व्यक्ती खालील कोणत्या गोष्ट अधिक कोणती गोष्ट अधिक सुलभपणे करते? कुठला? भावनात्मक कार्य करणे या ठिकाणी करू शकते. पुढचं पहा ठिकाणी कॉल रॉजर्स या सायंटिस्टवर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काय प्रश्न विचारलेले आहेत ते बघू. आपण जे काय घेतलो त्याच्यातून या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. कॉल रॉजर्स या मानसशास्त्राने विद्यार्थ्याचे अध्ययन चांगले होण्यासाठी खालील कोणत्या गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे असे अनुभवजन्य अध्या अध्ययनविषयक उत्पत्तीमध्ये मांडलेले. कुठली मध्ये? स्वमूल्यमापन हीच मूल्यमापनाची प्रमुख पद्धती असली पाहिजे.
पुढे पहा, गिलफोर्ड यांनी काही बहुआयामी आयामी बुद्धिमत्ता ही उत्पत्ती मांडताना त्याची तीन घटकात मांडणी केली आहे. त्यापैकी क्रिया या घटकात खालील कोणत्या घटकाचा समावेश होत नाही? कुठलं? सांकेतिक सांकेतिक काय सांकेतिक व संकेत चिन्हाचा या ठिकाणी बोध होत नाही या ठिकाणी. तीन नंबर उत्तर बरोबर असेल. प्राथमिक इयत्तेमध्ये कोणत्या अध्ययन सूत्रात अधिक वस्तू नंतर वर्णन हा क्रम योग्य असेल? कुठलं? मूर्ताकडून अमूर्ताकडे. अब्राहम कल्पान कपलान यांच्या मते व्यवहार व तत्वे यांच्या तुलनेत सांकेतिक रचना म्हणजे डॅश होय. काय ठिकाणी? तत्व लक्षात. काय ते तत्व. चार नंबर उत्तर तुमचं बरोबर असेल. पुढे पाय ठिकाणी अडुसष्ट प्रश्न, खालीलपैकी कोणते मतिमंद शरीरातील हार्मोन्स अनियमित स्राव मिळवते? कुठला असेल ठिकाणी? मायक्रोसेफेली. मायक्रोसेफेली या ठिकाणी तुमचं उत्तर बरोबर असेल. दोन परिस्थितीमध्ये जर समान घटक असतील तर अध्ययन संक्रमण होत असते या मानसशास्त्राने मानले. कुठे ठिकाणी? थॉर्नडाईक. थॉर्नडाईक यांनी मांडलेले. कोणती गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे काय असतं? अवधान असते. काय असते? अवधान या ठिकाणी असेल, लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी ब्लूम वर्गीकरण काय? ब्लूमच्या वर्गीकरण शास्त्राने मूल्यमापनाच्या त्रिकोणाच्या शिरोबिंदूला डॅश असे म्हटले. काय ठिकाणी म्हणले? उद्दिष्ट असे म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. पुढे स्मरणशक्तीच्या घटकाचा योग्य क्रम कोणता आहे? स्मरणशक्तीच्या घटकाचा योग्य क्रम कुठल्या ठिकाणी? ग्रहण, धारणा, प्रत्यावहन आणि काय प्रत्याभिज्ञान या ठिकाणी उत्तर तुमचं बरोबर असेल. पुढचं पहा ठिकाणी खालीलपैकी कोणते उदाहरण हे पलायन सहज प्रवृत्तीच्या उद्दीकरणाचे उदाहरण आहे? कुठल्या ठिकाणी? वाघ दिसताच पळून जाणे. मेरिल यांनी मांडलेल्या रान रचनावादाचे खालीलपैकी कोणते गृहीतक अयोग्य आहे? कुठला असेल ते? अध्ययनातून लावलेल्या अर्थाबाबत चर्चा घडून दृष्टिकोनाची देवाणघेवाण होते, मात्र स्वतःची आंतरिक भूमिका स्थिर राहते. चौऱ्याहत्तर तीन नंबर उत्तर तुमचं बरोबर असेल. पुढे पहा ठिकाणी खालीलपैकी कोणत्या विधानामध्ये अध्ययन पद्धती अध्ययन अध्यापन पद्धती अध्याय अध्यापन कार्यनीती यातील फरक दिसून येत नाही? कुठला असेल या ठिकाणी तुमचं चार नंबर उत्तर बरोबर असेल. कार्यनीती स्थूल उपाय उपायाचा अंगीकार करते व तर पद्धती सूक्ष्म उपायाचा अंगी स्वीकार करते. पुढच्या पहा ठिकाणी खालील कोणत्या आंतरक्रियाचा समावेश सांस्कृतिक आंतरक्रिया होत नाही? कुठला असेल? समाजात घडणाऱ्या घटकाचे विश्लेषण वैज्ञानिक दृष्टिकोनातून करतो. तीन नंबर उत्तर बरोबर असेल. पुढे पहा सत्याहत्तर नंबर, ताणतणावाच्या व्यवस्थापनासाठी आवश्यक वर्तनामध्ये बदल आवश्यक वर्तना बदलामध्ये खालील कोणता विधान अनुकूल नाही? लक्षात कुठला असेल? नकारात्मक दृष्टिकोन ठेवणे. समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्यासाठी योजना तयार करणे म्हणजे काय असते? विचार प्रक्रिया असते. पुढे पहा ठिकाणी स्वतःमधील उणीवा झाकण्यासाठी अमित अमित सिनेमातील काय हिरो हिरोईनचे स्वतःबरोबर काढलेले फोटो सर्वांना दाखवत व ते मला नेहमी फोन करून त्याच्या घरी बोलावत असं सांगताना हे कोणत्या संरक्षणाचे उदाहरण आहे? कुठं? तादात्म्य. कुठला? तादात्म्याचे उदाहरण आहे, लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी असुबेल यांनी आशय अध्यापन विद्यार्थी अभ्यासक्रम याविषयी यासंबंधी विचार करून मांडलेल्या सिद्धांतामध्ये खाली कोणत्या पायरीचा समावेश होत नाही? कुठला? विद्यार्थ्याची मानसिक पूर्वतयारी याचा समावेश होत नाही. पुढे पहा लहान मोठा आखूड लांब जवळ दूर काल आज संबंध स्पष्ट होऊन प्रत्यक्ष वस्तू प्रत्यक्ष पाहून वर्गीकरण करणे, क्रम लावणे, मांडणी करणे, चित्र काढणे, रचना करणे या बाबी जीन पियाजे यांनी मांडलेल्या खालीलपैकी कोणत्या विकासामध्ये घडून येते? कुठल्या होते? मूर्त क्रिया क्रियाकालमध्ये अवस्थामध्ये येते, लक्षात घ्या. याच्यामध्ये घडून येते ते.
पुढचं पहा ठिकाणी एका वर्तुळाची त्रिज्या सात सेंटीमीटर तर त्या तर त्या वर्तुळाची किती वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असेल किती असेल किती? हा प्रश्न कोणत्या उद्दिष्टाशी निगडीत आहे? तर उपयोजन. पुढे डोळ्याने ग्रहण केलेल्या दृक संवेदाचे ग्रहण करून त्यावर प्रक्रिया करणे प्रतिमाचा अर्थ लावण्याचे काय मेंदूतील कोणत्या भागातील केंद्रामार्फत केले जाते? कुठं? पार्श्व मस्तिष्क. हे तुमचं ते एक नंबर उत्तर बरोबर असेल. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना नवीन ज्ञान देण्यापूर्वी त्याचे पूर्वज्ञान पक्के केलेले असले पाहिजे असे मत कोणते कोणी मांडले? ते ब्रुनर यांनी मांडलेले. सायंटिस्ट बरेच असे प्रश्न या ठिकाणी आले होते, आपण ते घेतले होते पहिले लेक्चरमध्ये सुद्धा. क्रमित अध्ययन पद्धतीमध्ये आणि एक एक विधान व किंवा प्रश्न व त्याचे उत्तर याला तांत्रिक भाषे काय परिभाषेत चौकट म्हणतात. नवा नवा भाग शिकवण्यासाठी विषय प्रतिपादनाची तयारी म्हणजेच काय असेल? ज्ञान संपादन होईल, लक्षात घ्या. संवेदनाला अर्थ लावला की त्याचे रूपांतर खालपैकी कोणत्या घटकात होते? तर अवबोधनमध्ये होते, लक्षात घ्या. पुढे पाठी सत्याऐंशी ते काय डॅनियल गोलमन यांनी काय केले? यांनी भावनिक बुद्धिमत्तेचे प्रमुख दोन घटक मांडले. त्यातील व्यक्तिगत क्षमता या घटकामध्ये खाली कशा समावेश होत नाही? कुठलं? तदनुभूती. या ठिकाणी तुमचं उत्तर बरोबर असेल. पुढे परिकल्पना निर्मिती समस्येचे उकल होण्यासाठी डॅश प्रतिमाचा वापर केला कुठला असेल? पुढचे प्रशिक्षण प्रतिमान, लक्षात घ्या. पुढे मानवी भावना ह्या सहज प्रवृत्तीमधून निर्माण होतात असे मत कोणत्या मानसशास्त्राने मांडले? कोणी? मॅकडुगल यांनी मांडलेलं, लक्षात घ्या. एक नंबर बरोबर असेल. पुढे एकच कसोटी एकाच परीक्षकाने वेगवेगळ्या वेळी तपासली तरी गुणामध्ये फरक पडत नाही किंवा एकच कसोटी अनेक परीक्षकांनी तपासून गुणात फरक पडत नाही अशा विधानात कसोटीचा निकष काय साध्य होतो? वस्तुनिष्ठता ठिकाणी साध्य होईल, लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी मॅथ्स या ठिकाणी आपण घेणार आहोत. कमाल किमान तापमानातील ताप काय तापमानातील फरक कोणत्या दिवशी सर्वात जास्त? गुरुवारी येईल. चार दिवसाचे किमान तापमान बेरीज कमाल तापमान बेरीज फरक किती या ठिकाणी? चाळीस असेल. तर सव्वा अकरा वाजता घडले ते तास काटा मिनिट काटा यांच्यातील किती अंश कोण असेल? अकरा एकशे बारा पॉईंट पाच या ठिकाणी उत्तर तुमचं बरोबर असेल. <clears throat> चालू प्रश्न पहा. बा तीन ही पहिली त्रिकोणी असेल तर क्रमांक पाचव्या क्रमांकावर येणाऱ्या त्रिकोणी संख्याचा वर्ग किती असेल? चारशे एक्केचाळीस असेल. आठ दोन झिरो सात हे सर्व अंक वापरून तयार होण्या मोठ्यात मोठ्या पाच अंकी आणि लहानात लहान पाच अंकी संख्येतील फरक किती असेल या ठिकाणी? अडुसष्ट हजार सहाशे बेचाळीस असेल. पुढे पहा, निमित्ताने गृहोद्योगासाठी तसा तसे सात वन पॉईंट टू दराने बँकेकडून काय केले? साडेसात दराने एक लाख दीड लाख रुपयाचा कर्ज आठ वर्षासाठी घेतले तर त्या मुदतीनंतर कर्ज फेडीसाठी एकूण किती रक्कम तिने बँकेला दिली? किती दिली? दोन लाख चाळीस हजार एवढी काय बँकेला रक्कम तिने परत करावी लागेल, परत करावी. पुढे एका परीक्षेत आद्याला एका परीक्षेत आराध्याला मराठीत तीस पैकी चोवीस, गणितात पन्नास पैकी अडतीस, पंच्याहत्तर पैकी त्रेसष्ट, हिंदीत नव्वद पैकी त्रेसष्ट तर मिळाले तर तिला कोणत्या विषयात शेकडा अधिक गुण मिळाले? कुठल्या? विज्ञानामध्ये अधिक गुण मिळाले. सोनालीने पन्नास डझन केळी साठ रुपये साठ रुपये डझन खरेदी केली तर पाचशे पन्नास शेकडा या दराने विकल्यास किती रुपये नफा तोटा होईल? कुठे? तीनशे रुपये नफा तोटा या ठिकाणी होईल, लक्षात घ्या. पुढे दोन रेषा समान छेदिकेने छेदल्यास संगत कोणाचे किती जोड्या मिळतील? चार मिळतील. किती मिळतील? चार जोड्या या ठिकाणी मिळतील. पहा पुढे पहा ठिकाणी ओ ओ केंद्र असलेल्या वर्तुळ ते सोळा सेंटीमीटर लांबीची जीवा पी क्यू ही वर्त वर्तुळ केंद्रापासून सहा मीटर अंतर असल्यास त्याची वर्तुळ त्रिज्या किती असेल? दहा सेंटीमीटर असेल. पुढे अंडररूट किती असेल? आठशे वजा एकशे पंच्याहत्तर गुणवले अंडररूट किती पॉईंट अठ्ठावन्न अधिक झिरो पॉईंट झिरो सहा गुणवले किती असेल? एक हजार चौदा. याचं उत्तर किती असेल? चार नंबर या ठिकाणी असेल, लक्षात घ्या ठिकाणी. पुढच्या पहा ठिकाणी पाच ताटे दहा वाट्याची किंमत एक हजार आहे, तर दोन ताटे आठ वाट्याची किंमत पाचशे साठ आहे, तर एका ताट्याची ताटाच्या किमती किती वाट्या मिळतील लक्षात? किती वाट्या मिळतील ठिकाणी? तीन वाट्या मिळतील लक्षात. बहात्तर शहाण्णव सामायिक विभाजक किती आहे? आठ असेल लक्षात घ्या. हे तुमचं उत्तर बरोबर असेल. पुढच्या पहा ठिकाणी एक भिंत बांधण्यासाठी दररोज आठ मजूर लागतात, तर पाच दिवस आठ मजूर लावण्यास लावल्यास पाच दिवस लागतात, तर मजुराची संख्या पाच पॉईंट चार पट केल्यास तेच भिंत बांधण्यासाठी पूर्वीपेक्षा किती कमी दिवस लागतील? एक दिवस या ठिकाणी काय कमी लागेल लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी हे दुसरा क्वेश्चन पेपर आहे, ते पण काय झालं आपल्याला जे अवेलेबल झाले त्या ठिकाणी घेतले, फक्त उत्तर तुम्ही बघा या ठिकाणी. एका संख्येची तीन पट आणि सहा याची बेरीज पंधराच्या चौपटी इतकी असेल तर त्याची संख्या किती असेल? पट नऊ असेल लक्षात घ्या. पुढे सव्वा पाच किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे डांबरीकरण करायचे असेल त्यापैकी साडेनऊ मीटर साडेनऊ हेक्टोमीटर लांबीच्या रस्त्याचे डांबरीकरण पूर्ण झाले तर अजून किती मीटर लांबीच्या रस्त्याचे डांबरीकरण चार हजार तीनशे मीटर लांबीचे बाकी असेल लक्षात घ्या. पुढं सव्वा सकाळी पावणे आठ वाजता सुरू झालेला क्रिकेट सामना त्या दिवशी दुपारी अडीच वाजता संपला, तर सामना किती वेळ चालू होता? किती पावणे किती पाऊण तास किती वेळ चालू होता? पाऊण तास. या ठिकाणी तुमच्या या ठिकाणी काय उत्तर असेल लक्षात, किती पावणे सात तास, किती पावणे सात तास या ठिकाणी उत्तर बरोबर असेल. पुढे पहा ठिकाणी छत्तीस हजार साठ मण्यापासून प्रत्येकी बारा मण्याची माळ याप्रमाणे तयार केले, जास्तीत जास्त किती माळ्या लागतील या ठिकाणी बघा, किती तीन हजार पाच या ठिकाणी काय माळा तयार होतील. पुढे एका पुस्तकाची पुस्तकाची पाच पॉईंट सात पाने वाचली तेव्हा छप्पन पाने वाचायची शिल्लक राहिली होती. पुस्तकात एकूण किती पाने असतील? एकशे शहाण्णव या ठिकाणी पानं असतील. पुढे पाच चार पॉईंट पाच मीटर कापडापासून दोन शर्ट शिवले तर पंधरा शर्ट शिवण्यासाठी किती कापड लागेल? तेहतीस पॉईंट पंच्याहत्तर मीटर एवढं कापड लागेल लक्षात. पुढं ओ केंद्रक असलेल्या वर्तुळ एडीबी बाजूना बिंदू ए बिंदू ए आणि बी स्पर्श करतात तर मेजर कोन किती एडीबी किती अडुसष्ट असेल तर मेजर एओ कोन किती असेल? एकशे बारा या ठिकाणी उत्तर तुमचं बरोबर असेल. पुढे पहा ठिकाणी काही मजुराची दहा दिवसाची मजुरी एकोणीस हजार दोनशे आहे, तर मजुराची संख्या तीनने कमी केली तर पाच दिवसाची मजुरी संख्या साठ हजार सहा हजार होईल असल्यास प्रत्येक मजुरा एका दिवसाची मजुरी किती होईल? दोनशे चाळीस होईल लक्षात, ते दोनशे चाळीस या ठिकाणी होईल लक्षात घ्या. पुढं पाच कुटुंबाची पंचेचाळीस ग्रॅम, साठ ग्रॅम, पन्नास ग्रॅम, चोवीस ग्रॅम, एकतीस ग्रॅम तांदूळ जमवले तर तांदूळ सर्व तांदूळ पाच समान पिशवीत भरायचे असल्यास प्रति पिशवीत किती भरेल? बेचाळीस या ठिकाणी ग्रॅम भरेल लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी लास्टचे काही थोडे क्वेश्चन राहिले पहा. तेव्हा एकशे चौदा क्वेश्चन बघा, केंद्रीय कोणा मापा एक पंचवीस असेल तर कोणाच्या संगत विशाल कोणाचे किती असेल? दोनशे पस्तीस असेल. खाली त्रिपंचकोनी काय पंचकोनी चित्ती शिरबंदीची संख्या किती असेल या ठिकाणी? पृष्ठाच्या संख्येपेक्षा किती ने जास्त आहे? किती असेल? तीन ने असेल लक्षात. दहा वाजा ठिकाणी काही सात करा म्हणजे किती या ठिकाणी तीन येते उत्तर तुमचं.
पुढे पहा ठिकाणी खाली आकृती प्रत्येक लहान चौरस परिमिती नऊ पॉईंट सहा असेल तर स- संपूर्ण आकृती परिमिती किती असेल? बघा या ठिकाणी किती असेल? अडुसष्ट पॉईंट चार या ठिकाणी काय परिमिती असेल. परिमिती विचारलेली लक्षात तुम्हाला ठिकाणी. पुढे पहा ठिकाणी आठ हजार चारशे रकमेत दोनशे व पाचशे रुपये किमतीच्या समान नोटा आहेत तर रकमेत एकूण किती नोटा असतील तुमचे? चोवीस असतील, लक्षात घ्या. पुढे बारा मीटर लांब नऊ मीटर रुंद आयताकृती जागेत दीड मीटर बाजूने घनाकृती चार खड्डे खणल्यास उरलेल्या जागेचे क्षेत्रफळ किती असेल? नव्याण्णव चौरस मीटर असेल, लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी एकशे एकोणीस एकशे पन्नास सेंटीमीटर लांब एकशे वीस सेंटीमीटर रुंद आणि नव्वद सेंटीमीटर उंच असणाऱ्या इष्टिकाची ते आकाराच्या पेटीला बाहेर रंग देण्यासाठी पन्नास चौरस मीटर दराने किती रुपये खर्च होईल? चारशे तेवीस रुपये होईल. खालपैकी सहमूळ संख्या नडल्या नसलेली कोणती असेल? सहमूळ संख्या नसलेली कुठे? दोनशे सात आणि एकशे पंच्याण्णव ठिकाणी उत्तर तुमचं बरोबर असेल. पुढे पहा ठिकाणी परिसर अभ्यासमध्ये पहा ठिकाणी राजेंद्र लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येईल. खालपैकी कोणत्या अदृश्य व्यापार व्यक्ती कोण नाही ठिकाणी? सराफ कोण आहे? अदृश्य व्यापार व्यक्ती कोण आहे? सराफ. ध्रुवाकडे बाष्पीभवन वेग या ठिकाणी काही कमी कमी होत जातो. थंड प्रदेशातील पुढे पहा ठिकाणी थंड प्रदेश हिम डॅश असते, काय असते? अपारदर्शक असते. खालपैकी पर्यापैकी पंच पश्चिम वाहिनी नदी कोणती ठिकाणी? लुणी नदी असेल, लक्षात घ्या. गुजरातमध्ये जाऊन या ठिकाणी काय अरबी समुद्र मिळत असते. या ठिकाणी इस्रोच काय असेल? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन येईल, लक्षात. बाकीचे काय निरर्थक असतील. पुढे पहा ठिकाणी एकशे सत्तावीस पहा ठिकाणी मुद्रेची सुपीकता कमी कशामुळे होते? ठिकाणी मुद्रे समूह आठ पेक्षा जास्त असल्यामुळे होतो. अग्निबाणाचे प्रक्षेपण म्हणजे न्यूटनचा तिसरा नियम असतो. आईस्क्रीम तयार करताना ते थंड होण्यासाठी काय असतं? द्रवरूप नायट्रोजन या ठिकाणी लागतं, लक्षात घ्या. रक्तातील अविद्राव्य स्थायू वेगळं करण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? अपकेंद्रिक पद्धतीचा वापर केला जातो या ठिकाणी पहा. पुढे पहा ठिकाणी हिमालयातील नद्यांना उन्हाळ्यात पूर येण्याची क्रिया कोणत्यामुळे? ते विलयन मध्ये बदल झाल्यामुळे या ठिकाणी येते, लक्षात. पूर आल्यामुळे पूर येतो. पुढे या ठिकाणी खाली सांध्याचे प्रकार हाड याच्या जोड्याला सांगा. कुठल्याही ठिकाणी अ ब कड या ठिकाणी कुठली अ ब उकळे सांधा कोपरील, पिंजरे सांधा मनगटील, काय सरकंता कवटीचे हाड अशा ठिकाणी तुमचा एक नंबर ऑप्शन बरोबर येईल, लक्षात घ्या. पुढे डॉटी पद्धत कशासाठी वापरली जाते? तर क्षयरोगासाठी. बांधकामासाठी बांधकाम साहित्य त्याचे मूळ स्रोत यातील विसंगत जोडी कुठला असेल तुमच्या ठिकाणी? कास्याचे लोखंड या ठिकाणी येणार नाही, लक्षात घ्या. म्हणजे हे तुमचं उत्तर असेल तीन नंबर. जिभेच्या जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचावटांच्या डॅश म्हणतात काय? रुचिकलिका असे म्हणतात, लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी याची जबाबदारी जबाबदारी योग्य कोणत्या ठिकाणी असेल? आरमार ते अधिकारी म्हणजे कोण आहे? मोहम्मद कुली खान या ठिकाणी असेल, लक्षात घ्या. दोन नंबर उत्तर तुमचं बरोबर असेल, बाकी तर बरोबर आहे. चुकीचे कुठलं विचारलं तुम्हाला अयोग्य जोडी. बा रियास रियासतकार गो सी सरदेसाई यांनी काय स्त्रीबुद्धी या विशेषाचा वापर कोणत्या संदर्भाने केला? छत्रपती राजाराम यांच्या संदर्भाने केला होता. रामायण रा, रामानंद सागर आणि भारत एक खोज कोण असेल? श्याम बेनेगल यांचा आहे, लक्षात. भारत एक खोज श्याम बेनेगल यांचं आहे. पुढे पहा ठिकाणी एकशे एकोणचाळीस भारतात हैदराबाद संस्थांचे विलीकरण करण्याविरोध कोणती संघटना केली? रजाकार संघटना केली, लक्षात घ्या, कारण ते रजाकार संघटना हैदराबाद संस्थांना सपोर्ट करत होती. एकोणीशे एक्क्याण्णव वर्षातील राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील घडामोडीचे खालील कोणते आहेत लक्षात घ्या. कुठला असेल तुमच्या अ ब असेल, कुठला असेल आर्थिक उदयकरा सुरुवात आणि सोव्हिएत रशियाच्या ठिकाणी काय विघटन झाले, शीतयुद्ध सुरुवात या ठिकाणी नसेल, अ ब ठिकाणी उत्तर बरोबर असेल तुमचं. तरी फायनल आन्सरनुसार आयोग ते परीक्षा परिषद का उत्तर देते हे सुद्धा अत्यंत महत्वाचं राहील. पुढे आधुनिक भारताच्या इतिहासात कालखंडा प्रामुख्याने कोण कोपाच्या काय कोपाच्या काळभराचा काळ मानला जातो, कोणता संस्थानिक आणि ब्रिटिशांचा काळ मानला जातो. पुढे महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती अभ्यासक्रम संशोधन मंडळ विद्यार्थ्यांसाठी कोणते मासिक काढलं होतं? किशोर मासिक काढलं होतं असेल. स्वातंत्र्य संग्रामातील काकोरी कट कशा संदर्भात रेल्वेतून नेल्या जाणाऱ्या खनिज संदर्भात असेल. पुढे पहा ठिकाणी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात मावळा या टोपण नावाने वर्तमानपत्र व्यंगचित्र कोणी काढलं होतं? बाळासाहेब ठाकरे यांनी काढलं होतं. राज्यसभा ही कसला असेल तर नाही लक्षात घ्या, कसला कनिष्ठ नाही, कनिष्ठ कुठला असेल तर लोकसभा असेल, त्यामुळे उत्तर चुकीचं आहे. असेल. पुढे खालपैकी कोणाची नेमणूक करत नाही लक्षात घ्या, पर्याय राष्ट्रपती कोणा नेमणूक करत नाही तर राष्ट्रपती काय उपराष्ट्रपती नेमणूक करत नाही, कारण त्यांचं सुद्धा इलेक्शन या ठिकाणी होतच असेल. पुढे पहा ठिकाणी अयोग्य विधान ओळखा तुमच्या ठिकाणी काय असेल, काय असेल ग्रामसेवकाची नेमणूक या ठिकाणी बघा काय असेल, कुठला असेल ग्रामसेवकाची नेमणूक या ठिकाणी अयोग्य, ग्रामसेवक नेमणूक गट विकास अधिकारी करतात, कोण करतात या ठिकाणी नेमणूक विचार आहे तुमच्या ठिकाणी कुठला असेल तुमचं ते चूक असेल लक्षात घ्या. ठिकाणी सरपंचावर असते बरोबर आहे, दोन किंवा अधिक गावासाठी ग्रामपंचायत असते, प्रत्येक आर्थिक वर्षात ग्रामसभेचे सहा सभा घेणे बंधनकारक असते लक्षात घ्या. तरी काय ठिकाणी आयोग कुठलं उत्तर दिल्या ठिकाणी आपण ते नंतर बघूच. पुढे सूर्यास्तानंतर वाहणारे वारे कुठले असते? पर्वती वारे असते, कुठलं वारे असते ठिकाणी पर्वती वारे असते लक्षात घ्या. पुढं कोणत्या हवामानात बाष्पीभवनाची क्रिया मंदावते? कुठल्या दमटामध्ये मंदावते लक्षात घ्या. येत्या पाचव्या वर्गातील विद्यार्थी शिक्षक अलिबाग येथे अभ्यासपूर्व कामासाठी गेले, त्यांनी कोणत्या अध्यापन पद्धती वापर केला? सहल पद्धतीचा ठिकाणी वापर केला, कारण सहलला फिरायसाठी गेले लक्षात घ्या. ते अत्यंत महत्वाचे होते प्रश्न आपण या ठिकाणी घेतले, संभाव्य उत्तर तुमच्या अंदाजे उत्तर या ठिकाणी आहेत आणि परीक्षा परीक्षा आन्सर केल्यानंतर सुद्धा आपण डिटेल एक्सप्लेनेशन त्याचं सुद्धा आपण काय नंतर लेक्चरमध्ये बघू लक्षात घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनल कोणी नवे असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा की अशा प्रकारचे टीईटी सुद्धा लवकरच आपण या ठिकाणी काय लेक्चर सुरुवात करणार आहोत की तुम्हाला युजफुल ठरतील ते. हिंदीमध्ये ते पूर्णतः असणार, हिंदीमध्ये जे आहेत ते हिंदीमध्ये असतील, बाकीचे मराठीमध्ये सुद्धा या ठिकाणी असतील लक्षात घ्या. Thank you.